नाही आणि तसं काही सांगितलेलं नाही की फिक्स वार आहे त्या दिवशी हजर राहतील असं काही नाही. मग आपण आल्यानंतर कधी भेट होऊ शकते हे शक्यताच कमी आहे ना. आणि जे खड्ड्याची बातमी दिलेली होती खडकवाडी फाटा त्या ठिकाणी जीवितहानी होण्याची शक्यता आहे असं अगोदरच लावलेली होती, तुम्हालाच आपण बाईट दिलेली होती, परंतु त्यांनी त्यावर बी काही कारवाई केलेली नाही. आणि त्याबद्दल आम्ही इथं भेटण्यासाठी आलो तर इथं काही तसं टाइम टेबल बी नाही की या दिवशी अधिकारी हजर आहेत असं काही नाही. मॅडम आहेत म्हणून.
आठवड्यातनं किती दिवस येतात मॅडम?
त्यांनी सांगितलं 2 दिवस कर्मचाऱ्यांनी, पण फिक्स वार नाही ना, मग कधी येणार आपण?
लोकांचे प्रश्न सुटले जाणार का?
नाही ना सुटले जाणार, कारण कुठल्या दिवशी येणार ना लोक. 36 किलोमीटर 30 किलोमीटरवरून लोक इथं भेट द्यायला येणार आणि त्या दिवशी मॅडम तर फुकट हेल्पडे लोकांचं होतं ना, गैरसोय होते ना. आणि खड्ड्यामुळे जीवितहानी झाल्यानंतर काय पुन्हा भेट होऊन काय करणार?
पण तुमची पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका आम्ही माननीय मंत्री साहेबांना आणि मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं जाईल.